भीम आर्मी संविधान रक्षक दल मराठवाडा अध्यक्षपदी kachru godbole. भीम आर्मी संघटनेअंतर्गत संविधान रक्षक दल महाराष्ट्र या संघटनेचे प्रमुख प्रफुलभाई शेंडे यांच्या आदेशाने महाराष्ट्र अध्यक्ष उत्तरेश्वर कांबळे यांनी मराठवाडा अध्यक्षपदी kachru godbole यांची निवड केली आहे. या निवडीबद्दल आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून मित्रपरिवाराच्या वतीने kachru Dada godbole यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोधाचार्य एम एम बरे, संजय बगाटे, सुनील कोकरे, विठ्ठल नंद, ज्ञानोबा खरात आदी उपस्थित होते.
बळकटी देण्यासाठी आज त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम आम्ही अभिवादन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद, त्यानंतर भाई प्रफुल्ल शेंडे, उत्तरेश्वर कांबळे साहेब आणि भीम आर्मीचे आता मराठवाड्याचे अध्यक्ष म्हणून यांची नुकतीच निवड झाली आहे. असे भीमपुत्र kachru Dada godbole यांच्या नेतृत्वामध्ये संघटना आता मराठवाड्यामध्ये आपलं रोपटं या ठिकाणी वाढवणार आहे. या शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. जय भीम.
जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान. संविधान रक्षक दल महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष प्रफुल्लभाई शेंडे आणि आमचे प्रेरणास्थान भाई चंद्रशेखर आझाद आणि महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष उत्तरेश्वरजी कांबळे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून भीम आर्मी संविधान रक्षक दल महाराष्ट्र मराठवाडा अध्यक्ष या पदावर नियुक्ती केली. मी संघटनेकरिता अहोरात्र परिश्रम घेऊन शेवटच्या माणसापर्यंत संघटना पोहोचवेल आणि प्रत्येक गावागावामध्ये भीम आर्मी संविधान रक्षक दल स्थापन करेल अशी ग्वाही देतो. जय भीम.